ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घटस्थापनेला आता अवघे काही तास शिल्लक राहिले असून मूर्तीशाळेत मूर्तिकार देवीच्या मूर्तींवर शेवटचा हात फिरवतायत. बदलापुरातील सर्वात जुन्या अंबावणे बंधूच्या मूर्ती शाळेतही मूर्तिकारांची लगबग पाहायला मिळते. गुरुवारी घरोघरी घटस्थापना होणार असून 9 दिवस दुर्गा, कालिका अशा रूपात देवी विराजमान होणार आहे. यासाठी मूर्तीशाळेतही मूर्तिकारांची लगबग सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आता मूर्तीशाळेतून देवीच्या पाठवणीला अवघे काही तास शिल्लक राहिले असून सध्या मूर्तीच्या सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. बदलापूरमध्ये देवीच्या मूर्ती घडवणारी आंबवणे बंधूंची सर्वात जुनी मूर्तीशाळा आहे. या मूर्तीशाळेत वर्षागणिक देवीच्या मूर्तींची मागणी वाढतीये. सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांची संख्या वाढली असून अनेक लोक घरीही देवीची स्थापना करू लागले. त्यामुळे यंदा आंबवणे बंधूंच्या मूर्तीशाळेत एकट्या बदलापूरमधून 70 लहान मोठ्या देवींच्या मूर्तींना मागणी आहे. या मूर्तींचं काम आता जवळपास अंतिम टप्प्यात आलं असून देवीच्या मूर्तीला दागिने घालणे, सजावट करणे अशी कामं आता लगबगीने पूर्ण केली जात आहेत. त्यामुळे आता सर्वांनाच देवीच्या आगमनाची ओढ लागली आहे.
हे आमचं चित्रमंदिर जे आहे आंबवणे बंधू गणेश चित्रकला मंदिर, हे गेल्या 75 वर्षापासून आमचं हे मंदिर चालू आहे, संस्था चालू आहे. आणि ह्या वर्षी ह्या संस्थेमध्ये जवळजवळ सार्वजनिक मूर्त्या ह्या 70 बनवलेल्या आहेत. पूर्वी ह्या मूर्त्या 5 होत्या, नंतर 10 झाल्या, 15 झाल्या, 20 झाल्या, आजच्या ह्याला त्या 70 झालेल्या आहेत. इथे आता माझ्याकडे जे आहेत हे 2-3 प्रकारच्या साईज आहेत माझ्याकडे. एक शिवार बसलेल्या मूर्त्या आहेत अंबा माता म्हणून, एक वाघावर ह्या मात करताना राक्षसांच्या अशा मूर्त्या दाखवलेल्या आहेत. अशा बऱ्याच प्रकारच्या मूर्त्या आपण या इथे अवेलेबल केलेल्या आहेत. आता आपण ह्या आमच्या या कारखान्यामध्ये आम्ही ओरिजिनल कपडे घालत असतो. पूर्वी हे कपड्यांची पद्धत नव्हती. आता या गेल्या 2 वर्षापासून आम्ही साड्या, ब्लाऊज, चोळ्या, नथ, केस हे वगैरे सगळ्या प्रकारे आम्ही ह्या मूर्त्या आम्ही सजवून देत असतो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.